राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या जागा वाटपावरून महायुतीमध्ये कलगीतुरा रंगल्याचे पाहायला मिळत आहे. महायुतीमधील शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाला जागा दिल्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. त्यामुळे बंडखोरीच्या शक्यतेने भाजपची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. अशातच आता भाजपमधील इच्छुकांनी उमेदवार ठरलेले नसताना सुद्धा उमेदवारी मिळेल या आशेने तयारी सुरू केली आहे. उमेदवारांकडून कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की विधानसभा निवडणुकांसाठी अनेक इच्छुकांनी उमेदवारी सुरू होण्याआधीच दंड थोपटण्यास सुरुवात केली. पर्वती विधानसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार असताना सुद्धा इच्छुक उमेदवार श्रीनाथ भिमाले यांनी पालिकेकडे NOC मागितले आहे. पालिकेच्या विविध विभागांमधील थकबाकी नसलेले ना हरकत प्रमाणपत्र मिळण्याबाबत भिमाले यांनी अर्ज केला आहे.